पश्चिम रेल्वेवर तीन दिवसांचा विशेष ब्लॉक घेण्यात येणार आहे. चोवीस, पंचवीस आणि सव्वीस जानेवारीच्या रात्री हा ब्लॉक घेण्यात येणार आहे. माहीम वांद्रे दरम्यानच्या पुलाच्या पुनर्बांधणीसाठी हा विशेष ब्लॉक घेण्यात येतोय. शुक्रवार आणि शनिवारी सुमारे एकशे सत्तावीस लोकल यामुळे रद्द होणार आहेत. त्यामुळे वांद्रे दरम्यानच्या पुलाच्या पुनर्बांधणीच्या कामासाठी शुक्रवारी रात्रकालीन ब्लॉक घेतला जाईल. यामुळे पश्चिम रेल्वेच्या वेळापत्रकात बदल केलाय. या कामामुळे अनेक लोकल सेवेच्या वेळेवर परिणाम होणार आहे. तसंच शुक्रवार शनिवार सुमारे एकशे सत्तावीस लोकल या रद्द राहतील, तर साठ लोकल अंशतः रद्द केल्या जातील. माहीम आणि वांद्रे स्थानकांदरम्यान पुलाच्या पुनर्बांधणीसाठी शुक्रवारी रात्री अकरा ते शनिवारी सकाळी साडेआठ वाजेपर्यंत अप आणि डाऊन धीम्या मार्गावर, रात्री साडेबारा ते सकाळी साडेसहा पर्यंत डाऊन जलद मार्गावर हा ब्लॉक असेल.